आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पन्नास आमदार एकत्र आले तेव्हा जी तुम्हाला हपका बसलाय त्यातनं अजून तुम्ही सावरलेला नाही, अजून तुम्ही तुम्ही त्या जुन्याच आठवणीत आहे. हा राऊत काय राऊत दुसरं काय बोलू शकत नाही. तर राऊतांना त्याच्या राऊतांना फक्त मी कालसुद्धा सांगितलं होतं, तुमची भाऊबंदकी आहे का तुम्ही भाऊभाऊ एका एकत्र आहात काय ह्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. एक आम्ही सामान्य माणूस म्हणून म्हणू की शेवटी दोन्ही भाऊ एकत्र आले तर आम्हाला त्यात आनंद आहे, आम्हाला काय त्याच्यात वाईट वाटायचं कारण नाही. पण शेवटी विचार, एकमेकांची टोकाची भूमिका ह्याच्यापूर्वी तुम्ही कुठल्या मुद्द्यावर घेतली होती, आता ते सगळे मुद्दे विसरून राज ठाकरे साहेब म्हणाय म्हणजे राज ठाकरे साहेबांचे मनसैनिक म्हणायचे की आमच्या साहेबांचा शिवसेनेमध्ये अपमान झाला, राज ठाकरे साहेबांना योग्य सन्मान मिळाला नाही, योग्य संधी मिळाली नाही, म्हणून आम्ही शिवसेना न शिवसेनेतनं बाहेर पडलो आणि मनसे काढलं. ह्या जुन्या गोष्टी जरीसुद्धा ते एकमेकजण विसरणार असतील तर आम्हाला काही त्याच्यात फरक पडत नाही. आम्ही बघा महायुती म्हणून मी आत्ता सांगितलं तसं पुढं जाऊ. राऊतांना मला एकच म्हणायचं आहे की शिंदे साहेबांना तुम्ही इशारा देण्यापेक्षा, शिंदे साहेबांना धडकी भरली हे म्हणण्यापेक्षा एकदाच दोन हजार बावीसला
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पन्नास आमदार एकत्र आले तेव्हा जी तुम्हाला हपका बसलाय त्यातनं अजून तुम्ही सावरलेला नाही, अजून तुम्ही तुम्ही त्या जुन्याच आठवणीत आहे, त्यातनं एकदा सावरा, त्यातनं बाहेर या. आणि मग आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीत दुसरा हपका तुम्हाला बसणार आहे, तो सहन करायची मानसिकता ठेवा राऊतांना म्हणावं.